गाई म्हशींचं संगोपन करत असताना सगळ्यात जास्त खर्च हा हिरव्या चाऱ्यावर होतो. हा हिरवा चारा वर्षभर मिळेलच असं नाही, त्यामुळे वर्षभर हिरवा चारा मिळत राहावा यासाठी चारा पिकाचं योग्य नियोजन करून ठेवावं लागतं. त्यासाठी आपल्या शेतातील काही भाग हा चारा लागवडीसाठी राखून ठेवलाच पाहिजे. लागवडीसाठी कमी पाण्यात आणि कमी दिवसात तयार होणाऱ्या चारा पिकाची निवड करावी. चारा पिकापैकी गवतवर्गीय चारा पिकाची लागवड फायदेशीर ठरते, कारण गवतवर्गीय चारा पिके ही बहुवार्षिक असतात. या गवताची वरचेवर कापणी करून जनावरांची हिरव्या चाऱ्याची गरज भागविता येते. बहुवार्षिक चारा पिकापैकी नेपियर हे गवतवर्गीय चारा पीक जास्त उंच वाढणारं आणि जास्त फुटवे येणारं चारा पीक आहे. नेपियर गवत पूर्वी हत्ती गवत म्हणून ओळखलं जात होतं. नेपियर गवताची एकदा लागवड केल्यानंतर दोन ते तीन वर्षापर्यंत चाऱ्याचं उत्पादन मिळत राहतं. या नेपियर गवताची लागवड कशी करायची याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. नेपियर गवताच्या लागवडीसाठी एक खोल नांगरणी आणि दोन ते तीन वेळा वखरणी करून जमीन तयार करावी. लागवडीपूर्वी उभ्या आडव्या नांगरटी करून दोन कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करून घ्यावी. शेवटच्या कुळवणीच्या वेळी चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीत मिसळावं. या पिकाच्या लागवडीला उत्तम निचरा होणारी जमीन निवडावी. खत आणि पाणी व्यवस्थापन योग्य प्रमाणात केल्यास या गवताची लागवड तीन वर्षापर्यंत टिकते. सुपर नेपियर गवताची कांडी चार फूट बाय दोन फूट अंतरावर लावल्यास चाऱ्याचं चांगलं उत्पादन मिळतं. चार फुटाची सरी केल्यामुळं आंतरमशागतीसोबतच चारा पिकाला पाणी देणंही सोयीचं होतं. खरीप हंगामात जून ते ऑगस्ट आणि उन्हाळ्यात फेब्रुवारी ते मार्च या महिन्यात या गवताची लागवड ठोंबे मुळासह लावून करावी. तीन महिने वाढ झालेल्या गवताच्या खोडाचा जमिनीकडील दोन ते तीन डोळे असणाऱ्या कांड्या काढून लावल्यास त्या चांगल्या फुटतात. सरासरी दोन ठोंब्यांतील अंतर नव्वद बाय साठ सेंटीमीटर ठेवून लागवड केल्यास आंतरमशागत करणं सोपं जातं. लागवडीच्या वेळी माती परीक्षणानुसार हेक्टरी पन्नास किलो नत्र, चाळीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश द्यावं. पुढे पीक वाढीचा जोम कायम राहण्यासाठी कापणीनंतर पंचवीस किलो नत्र द्यावं. गवताच्या सुरुवातीच्या वाढीच्या काळात एक किंवा दोन खुरपण्या कराव्यात. त्यानंतर गरजेनुसार खुरपणी करावी. उन्हाळी हंगामात म्हणजे फेब्रुवारी ते मार्च महिन्यात लागवड केल्यास सुरुवातीचे दोन आणि त्यानंतर आठ ते दहा दिवसाच्या अंतरानं पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. त्यामुळे गवताची चांगली वाढ होते. नेपियर गवताची कापणी लागवडीपासून अडीच ते तीन महिन्यांनी करावी. कापणी जमिनीपासून साधारण दहा ते वीस सेंटीमीटर उंचीवर करावी. त्यामुळे चांगले फुटवे फुटण्यास मदत होते. नंतरच्या कापण्या पीक वाढीनुसार सहा ते आठ आठवड्यांनी कराव्यात. वर्षभरातील सात ते आठ कापण्यानंतर हिरव्या चाऱ्याचं हेक्टरी दोन हजार ते अडीच हजार क्विंटल उत्पादन मिळतं. अशा प्रकारे हिरव्या चाऱ्याच्या पुरवठ्यासाठी नेपियर चारा पीक लागवड फायदेशीर ठरते.